मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलला आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे मायणी या मैदानात. मायणी मैदानात आज कोणकोणती बैल गटपास झाली आणि सेमीसाठी पात्र ठरले ते आज आपण पाहूया. भाई, काय नाव आहे त्याचं?
विसापूरचा गुरु.
होय, गटपास झालाय ना?
हो, आत्ता 20व्यात.
किती वेत?
20 नंबर गटात.
आज कुणाबर पळाला?
मी काय विसापूरचा हे आहे पा
ह्याच्या बरं. कुठल्या गावचा हा? विसापूरचा. किती झालं ह्याचं फायनल आत्तापर्यंत? होय. आणि ह्याचं?
ह्याचा झालं ते 6 फायनल झाले.
6 झालं. चांगली पळती गाडी मग. शुभेच्छा तुम्हाला. आमदार गटपास झालाय आणि बच्चा पण गटपास झालाय. आज दोन्ही पण गटपास झाली.
हो.
आज आमदार कुणाबरोबर पळाला?
आज आमदार पाडेगावच्या सोन्यावर.
होय, चांगली गाडी पळाली त्याची.
हो, सुट्टी लागली.
आणि बच्चा?
बच्चा लक्की बर पळाला.
कुठला?
श्यामाष्टेकर.
श्याम आष्टेकर. चांगला पायरा केलाय त्याचा बी.
हो, ती गाडी बिनजोडला पळते ना.
होय, त्याच्यामुळेच केलं का नियोजन?
हो. हो.
चांगली पाहिली मग, है का ना? आता ही जोडी कधी पाहताना दिसेल?
बघू लवकरच. ते काय आपलं मनात आलं कधी बी पळू, घरची गाडी.
हां, ही गाडी चांगली पळते.
हो.
शुभेच्छा तुम्हाला.
हो.
मित्रांनो, हा बैल गटपास झालाय. 17व्यात पळालाय ना? तुमचा आहे?
हो,
तुमचा बैल आहे ना? काय नाव आहे त्याचं?
बाजी आहे, नाशिक एक्सप्रेस बाजी.
नाशिक एक्सप्रेस बाजी. आज कोणाबरोबर पळाला?
आज घरचीच गाडी आणली त्याची, नाशिक एक्सप्रेस सूर्या.
ह्याच्याबरोबर पळाला?
घरचीच गाडी.
नाशिक एक्सप्रेस सूर्या. शो काय तिकडचा बैल आहे का त्या भागातला?
दोन्ही पण तिकडेच आहे.
दोन्ही बी. गाडी आज कशी पळाली?
चांगली पाहिजे, एक नंबर गाडी पाहिजे.
चांगली पळाली ना? फायनल किती झालं हो ह्याचं?
फायनल 3-4 झाले.
होय. आणि ह्याचं?
हे आता उतारला.
आत्ताशी उतरावलं. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, ND शेट यांची रायफल गटपास झालेली आहे. आज रायफल आणि सिकंदर पळाला. चांगलं नियोजन झालेलं तुमचं आज.
चांगलंच होतं.
ही गाडी आधी पण पळालेली?
हो, अगोदर पण पळाले.
चांगली पळती ना गाडी?
हो, चांगली पळते, एक नंबर.
आज चांगली गाडी पळून गटपास झाला. स्पीड लागलेलं का हो गाडीला?
स्पीड भरपूर स्पीड लागले.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, पोलीस पण 16मध्ये गटपास झालेला आहे. नमस्कार. आज कुणा संग पळाला?
आज माळशिरसचा नाग्या संघ आहे.
माळशिरसच्या नाग्या संघ. कुणी केलेलं नियोजन?
मोठा भाव पांढरा ड्रायव्हर.
होय, तीच करते ती ना?
तोच करतो मी. मी कोरेगाव पोलीस स्टेशनला.
हो, माहिती आहे की मला. चांगली गाडी पळाली 16मध्ये तुमची.
16मध्ये हो, चांगल्या गाड्या होत्या.
पोलीस दोन्ही खांदी पळतो ना हो?
खांदी बाहेर.
बाहेर ना?
उजवी डावी कशी पण. हां, पब्लिकवर तर जास्त पोहोचतो.
पब्लिकवर जास्त ना?
जेवढं पब्लिक असेल तेवढं जास्त पळणार.
शुभेच्छा तुम्हाला.
हो.
लखन गटपास झालाय 8व्यामध्ये. आज कोणा संग पळाला लखन?
होय, माहीत नाही तुम्हाला?
आयला नाही काय बैला त्या नाव काय रे?
देवा आठव्यात गटपास आहे. मित्रांनो, शिरस्वस्तीकरांचा गल्लास गटपास झालाय. आज फुल स्पीडची गाडी पाहिली ना बादलची त्याची. ह्या गाडीला गती लई लागते है का ना? सलग 3 मैदानात राहिली फायनलला. आज पण राहणार फायनलला 100%. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. पाडेगावचा सोन्या गटपास झालाय 14 मध्ये. तुमचा आहे ना बैल?
हो.
आज कुणा संग पाहिला हो?
आमदार 72 72 कडेगावचं.
होय, चांगलं नियोजन केलेलं मग.
हो. हो.
ती वासरू भारी पळते.
हा, मस्त गाडी पळाली.
किती फायनल झालं सोन्याचं?
सोन्याचे 20-25 असतील.
20-25 झाली ती.
हो हो.
डावीनं पळतो.
हा, डावी उजवी दोन्ही.
दोन्हीकडून चांगला पळतोय मग.
दोन्ही दोन्ही पण. हो.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
बाय नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे बैलाचं?
निशान देवापूरचा निशान.
देवापूरचा निशान. पाचव्यामध्ये गटपास. आज त्या दादांच्या बैलाबर पळाला ना?
हा, हिंगणीच्या काजलवर.
गाडी या आधी पळालेली का?
नाही, आज पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच पळाली.
पहिल्यांदाच आहे.
मग चांगली पळाली आज पहिल्यांदा.
चांगली गाडी पळाली.
पहिल्यांदाच नियोजन केलं आणि गटपास झालाय.
हो.
आणि मैदान बी मोठं आहे आज, है का ना?
मोठा आहे. हो.
ह्याचं बी झालेत ना फायनल?
याचं फायनल झालं चांगलं, 30-35 फायनल आहे.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हो.
दादा नमस्कार. पाचव्यात गटपास झालाय ना?
पुढे या की तुम्ही.
काय नाव आहे ह्याचं?
काजल. काजल.
कुठल्या गावचा काजल?
हिंगणीचा काजल.
हिंगणीचा काजल. आज पाचव्यामध्ये गटपास. आज कुणावर पळाला?
देवापूरचं निशान बरोबर.
देवापूरच्या निशानबर. फायनल झालंय का त्याचं आत्तापर्यंत?
फायनल त्याचे झाले तर भरपूर आणि ह्याचे 5-6 झाले ते.
5-6 झाले ती. चांगला पळालाय मग. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वाटेगाव अंबरनाथ यांचा बादल गटपास झालाय 18व्यामध्ये. आज चांगलीच गाडी पाहिली, पायऱ्यात पळती कायम.
होय होय.
गाडीला गती लागली ना भरपूर?
हो, फुल गती लागली.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा.
भैया तुमचा बैल आहे? काय नाव आहे? वारे तिसऱ्यात गटपास झाले. आज कुणा संग पळायलाय?
लिमच्या सोन्या संग.
कुठला?
लिमचा सोन्या.
लिमचा सोन्या. बरं, किती फायनल झालं वाऱ्याचं?
7-8 झाली ती.
7-8 झालं. चांगलं पळतंय मग.
हो.
कुठलं कुठलं झालं?
निमसोडचं, परत ती 32 शिराळा एक राहिलेलं.
निमसोड 32 शिराळा.
अशी मस्त मैदान झाली.
उजवीलाच पळतोय?
उजवी डावी दोन्ही साईडनं.
दोन्ही साईडनं चांगलं पळतोय. शुभेच्छा भैया.
हो.
दादा नमस्कार.
नमस्कार.
वासरू तुमचं आहे नाही?
हो, आपलंच आहे.
पहिल्या गटात पळाले.
हा.
हरण्यासंग पळालं?
हा, हरण्या संघ.
अमरापूरच्या.
अमरापूर.
कुणी केलेलं नियोजन?
नियोजन किरण पिशे.
हां.
रिसवडकर.
होय. किती फायनल झालं हो वासराचं?
वासरत झाली 4-5 फायनल झाली ती.
4-5 झालं. एक खांदी पळते का?
दुई खांदी.
दुई खांदी बाहेरनं.
बाहेर न कुणी.
चांगलं पळते मग.
हो, चालेल.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank.
हरण्या पहिल्यामध्ये गटपास झालाय.
भाई, आज कुणा संग पळाला हरण्या?
हऱ्याचा टाक्या.
झरेकरांचा टाक्या.
टाक्या, हो.
होय, आज उजवीनं पळाला ना?
उजवीन पळाला.
गाडी कशी आज पळाली?
काय गाडी चांगली पळाली. मस्त एकदम गाडी पळाली.
आता ह्याचं नियोजन आधी नव्हतं केलं त्या संग?
आधी नव्हतं, पहिल्यांदाच गाडी पळाली.
पहिल्यांदाच पळाली.
पहिल्यांदाच पळाली.
चांगली पळाली मग.
चांगली पळाली हो.
पहिल्याच ह्यात गट पास झाला.
गट पास झाला.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, धनाजी तात्या शिंदे सैदापूर यांचा संभा गटपास झालाय. भाई, आज कुणाबरोबर पळाला सांबा?
प्रकाश.
कुणाबरोबर?
हा.
कुणाबरोबर?
प्रकाश शेट झरेकर.
हा, बाजी बरं.
बाजीबर पळा.
हा, बरोबर बरोबर. चांगली गाडी पळाली सांगितली त्यांनी.
हो, गाडी चांगली पळाली.
आहे का ना?
हो, पहिल्यांदाच गाठली.
हा.
पण गाडी चांगली पळाली.
दोन्ही बी आणली ती आज?
हो, सरजा बी आणलाय.
होय.
हो.
त्या दिवशी घरची गाडी फायनलला राहिली.
हो, घरची राहील.
आहे का ना?
हो.
किती नंबर झालेला हो?
आपला झाला की 6 नंबर झाला.
चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, सिकंदर गटपास झालाय. आज नव्यात पळाला ना?
हो, नव्यात.
आज ND शेटच्या रायफल बरं. कोणी केलेलं नाही नियोजन?
नियोजन मीच केलंय.
तुम्हीच केलेलं ना?
हो.
तुमच्याकडेच नियोजन असतं?
हो, मी आणि सचिन शेठ दोघं करतो.
होय. आज उजवीला पळाला ना?
हो.
आपला सिकंदर दोन्ही खांदी पळतो ना हो?
दोन्ही खांदी बाहेर नाही, कसा बी टाकायचा.
कसा बी टाका ना?
कसा बी टाका, दोन्ही खांदी पब्लिक.
लय दिवसातून बाहेर काढला, चांगला पळाला.
हा, फेरे काढल्या मध्ये त्याच्यामुळे आता काढला पाहिजे.
होय. रायफलला कधी बाहेर काढतायत?
रायफल अजून बघू, अजून एक 10 एक दिवस नाही अजून.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. सातवीमध्ये गटपास झालाय बाजी. ह्याचं बाजी नाव नाव बाजी ह्याचा झऱ्याचा बाजी. आज कुणा संग पळाला? हा, धनाजी तात्यांच्या सांबा बरं केला.
धनाचा हा, सातव्या पळाले.
नियोजन कधी केलं?
नियोजन 2 दिवसापूर्वी केलं पकाशेट.
होय, पहिल्यांदाच झालं का काय?
पहिलं काय पकाशेट आणि धनाच्या त्या घरचेच म्हणजे जवळ दोस्त आहेत पाक.
हा.
त्यामुळे ते काय कधी पळते जास्त.
गाडी चांगली पाहिजे ना?
गाडी चांगली पळाली.
कुठल्या तासात ना पळाली?
6 नंबरवर.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, फडके शेट यांचा नवीन खरेदी गटपास झाला आज. आज तेजाबर पळाला. आज सुंदर अशी गाडी पाहिली उदयदादांच्या तेजाची आणि त्याची. मित्रांनो, उदयदादांचा तेजा गटपास झालाय आज. भाई, आज तुमच्या वासरासंग पाहायला ना? फडके शेटच्या वासरांच्या संग तो असतो त्यांच्या वासरासंग आहे का नाही? गाडी बघितलीस का पळताना? चांगली पाहिली अंतरानं. चालतंय बाया, शुभेच्छा तुला.